Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
जुने कोर्ट परिसरात स्वच्छता मोहीम, नागरिकांच्या आरोग्याला दिलासा – डॉ. नीरज लांडे. शेवगाव जुने कोर्ट भाग स्वच्छ, कचरा व झुडपे हटवले, नागरिकांना दिलासा. शेवगाव शहरातील जुने कोर्ट परिसरात मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. साचलेला कचरा, वाढलेली झाडी झुडपे हटवून परिसर पूर्णतः स्वच्छ करण्यात आला असून त्यामुळे तांबोळी गल्ली व भाडाईत गल्लीतील नागरिकांना दुर्गंधी, डास व आरोग्यविषयक त्रासातून दिलासा मिळाला आहे. नुकतेच आमदार मोनिकाताई राजळे यांच्या निधीतून पेव्हिंग ब्लॉकचे काम पूर्ण झाले असून परिसर अधिक सुशोभित झाला आहे. भविष्यात येथे उद्यान, व्यायामशाळा, नाना नानी पार्क तसेच पेशवेकालीन गणपती मंदिराच्या विकासाचे नियोजन असल्याची माहिती देण्यात आली. शहराच्या सौंदर्यात भर घालून नागरिकांना स्वच्छ, सुरक्षित व आरोग्यदायी वातावरण देण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे डॉक्टर नीरज लांडे यांनी सांगितले.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.